विद्यामंदिर पाचर्डे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथे शाळेतील विद्यार्थ्यांना शेप्स म्हणजे आकार हे समजावेत म्हणून मराठी आणि इंग्रजीमध्ये या मुलांना ह्या आकारांची नावं समजावीत म्हणून असेच आकार मुलं ज्या ठिकाणी बसतात त्या ठिकाणी चिटकवलेले आहेत. मुलांना सांगितलेलं आहे की सगळ्या मुलांच्या नावाचा आकार हा तुम्हाला मराठीत आणि इंग्रजीमध्ये सांगता आला पाहिजे. जी गोष्ट कष्ट करूनही साध्य होत नाही तेव्हा मुलांच्या आवडीच्या पद्धतीने जर केली तर लवकर त्यांना समजते. हा एक वेगळा अनुभव ह्या अनोख्या बैठक व्यवस्थेतून आम्हाला आला. हे दोन विद्यार्थी दिसत आहेत ते पहिलीचे विद्यार्थी आहेत. ह्या दोन मुली दुसरीच्या आहेत. ही दोन मुलं आहेत तीही दुसरीची आहेत. हे तिसरीचे आहेत. इथं देखील एक तिसरीचा विद्यार्थी आहे, एक चौथीचा आहे. हे चौथीचे विद्यार्थी आणि हे चौथीचे विद्यार्थी. बाळा, तुझा आकार कोणता आहे हा?
ॲरो.
ॲरो. ॲरो म्हणजे काय?
बाण.
ॲरोचं स्पेलिंग सांगू शकशील?
A double R O W.
Very good, very nice. अजून कोण सांगेल? बाळा, तुझा आकार कोणता आहे रे हा?
स्टार.
स्टार. स्टार म्हणजे काय?
चांदणी.
मग स्टारचं स्पेलिंग काय?
S T A R.
Very good, very nice. बाळा, तुझा हा आकार कोणता आहे रे?
हृदय.
हृदय. हृदयला इंग्रजीत काय म्हणतात?
हार्ट.
हार्टचं स्पेलिंग काय?
H E R H E A R T.
H E A R T. Very good. अशा प्रकारे मुलांना चांगल्या प्रकारे हे समजून देता येतं, पण त्याच्याहीपेक्षा मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळंच काही सांगून जातो. ते समाधान खूप महत्त्वाचं आहे. हे आमच्या विद्यामंदिर पाचर्डेचे विद्यार्थी, जी आमची अनमोल संपत्ती आहे. धन्यवाद.